इंग्लंडवरनं वाघनखं भारतात येणार आहेत, त्यामुळे वाघनखांची खूप चर्चा सुरू आहे. विजापूरची आदिलशाही, अफजलखान आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी chhatrapati shivaji maharaj यांनी अफजल खानाला वाघनख्यांनी ठार करणं या सगळ्या गोष्टींबद्दलचं कुतूहल आज सुद्धा कमी होत नाहीये. पण आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, तर ती वाघनखांची नाहीये, तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखांनी ज्या अफजल खानाला मारलंय त्या त्याच्या पत्नीच्या असलेल्या कबरींची, आणि त्या संदर्भातील कहाणी आज सुद्धा अनेकांच्या कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय असतो. त्या कबरींमध्ये दडलेलं सत्य आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. कर्नाटकच्या विजापूरमधील एका चबुतऱ्यामध्ये कबरींच्या 7 रांगा आहेत. पहिल्या 4 रांगांमध्ये 11, पाचव्या रांगेमध्ये 5, सहाव्या आणि सातव्या रांगेमध्ये 7 अशा एकूण 63 कबरी आहेत. ह्या कबरींमधले समान अंतर, त्यांचा समान आकार आणि रचना यामुळे असं वाटतं की ह्या कबरींमध्ये असे लोक आहेत की ज्यांचा मृत्यू जवळपास एकाच वेळी झाला असेल. कबरीच्या वरच्या चपट्या भागामुळे हे स्पष्ट होतं की ह्या सगळ्या कबरी महिलांच्या आहेत. 2014मध्ये कर्नाटकातील विजापूरचं नाव बदललं आणि विजयपूर असं करण्यात आलं. शहराच्या एका कोपऱ्यात असलेल्या ह्या पर्यटन स्थळाला 60 कबरी ह्या नावानं ओळखलं जातं. 1668 पर्यंत हे शहर आदिलशाहीची राजधानी होतं. विजापूरच्या आदिलशाहीचा सेनापती असलेल्या अफजल खानानं आदिलशाहीचा विस्तार दक्षिणेत करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. 1659मध्ये विजापूरचा सुलतान अली आदिलशाह दुसरा यानं अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांशी युद्ध करण्यासाठी पाठवलेलं होतं. भारतीय आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या हेनरी कझिन्स यांच्या पुस्तकामध्ये Bijapur the old capital of the Adilshahi kings ह्यामध्ये लिहिलंय की ह्या मोहिमेवर जाण्याआधी अफजल खानाला ज्योतिषांनी सल्ला दिलेला होता की तो युद्धातनं जिवंत माघारी येणार नाहीये. अफजल खानाला भविष्यवाणींवरती इतका विश्वास होता की तो प्रत्येक पावलावर त्यांची दखल घ्यायचा. रीतिरिवाजानुसार अफजलखान आपल्या महालाजवळच स्वतःची कबर आणि एक मशीद बांधून घ्यायचा. ह्या 2 मजली मशिदींचं बांधकाम 1653 मध्ये पूर्ण झालेलं होतं. असं मानलं जातं की सगळ्यात वरचा मजला महिलांसाठी ठेवण्यात आला असेल. मशिदीमध्ये अफजल खानाच्या नावानिशी ही तारीख सुद्धा नोंदवण्यात आली आहे. ज्यावेळी अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध मोहीम सुरू करण्याचा आदेश देण्यात आलेला होता त्यावेळेपर्यंत ही कबर पूर्ण तयार सुद्धा झालेली नव्हती. ज्योतिषांनी सांगितलेल्या भविष्यवाणीचा अफजल खानावर इतका प्रभाव पडला की ज्या दिवशी त्यानं ह्या मोहिमेची सुरुवात करण्यासाठी प्रस्थान केलं तोच दिवस कबरीच्या दगडावर आपल्या मृत्यूचा दिवस म्हणून लिहिला गेला. याच कारणामुळे विजापूरवरनं निघताना अफजलखान आणि त्याचे सहकारी याच विचारानं बाहेर पडले की ते जिवंत परत येणार नाहीत. हेनरीनं पुस्तकामध्ये लिहिलंय की याच कारणामुळे अफजल खानानं आपल्या पत्नींना बुडवून ठार करण्याचा निर्णय घेतला होता. असंही म्हटलं जातं की युद्धामध्ये आपला मृत्यू झाल्यानंतर आपल्या पत्नी इतर कोणाच्याही हाती लागू नयेत म्हणून अफजल खानानं आपल्या सगळ्या पत्नींना एक एक करून विहिरीत ढकलून दिलं होतं. लक्ष्मी शरत यांनी द हिंदूमध्ये लिहिलंय की अफजल खानाच्या एका पत्नीनं पळून जायचा प्रयत्न केला, पण नंतर ती पकडली गेली आणि तिलाही ठार करण्यात आलं होतं. हेनरी कझिन्स यांच्या मते ह्या परिसरामध्ये 63 महिलांच्या कबरींच्या व्यतिरिक्त आणखी एक कबर आहे आणि ती कबर रिकामी आहे. कदाचित अफजल खानाची एक किंवा दोन पत्नी जिवंत वाचल्या असतील. रिकामी कबर ह्याच गोष्टीकडे इशारा करते. संशोधक मोहम्मद अनिसुर रहमान खान यांच्या मते सगळ्या कबरी अफजल खानाच्या पत्नीच्याच आहेत. आपल्या मृत्यूनंतर आपल्या पत्नींनी इतर कोणाशीही लग्न करू नये यासाठी शिवाजी महाराजांविरुद्धच्या मोहिमेच्या आधी अफजल खानानं त्यांना सगळ्यांना ठार केलेलं होतं. अफजल खानाची इच्छा अशी होती की त्याच्या पत्नीच्या शेजारीच त्याला देखील दफन करण्यात यावं, पण तो ह्या मोहिमेतनं जिवंत परतू शकला नाही आणि अफजल खानाच्या महालाच्या अवशेषांमध्ये उत्तरेला त्याची कबर रिकामीच राहिली.